मित्रांनो, इस्रायल आणि इराण ह्या दोन देशांचे युद्ध झाले आणि त्या युद्धामुळे नक्की भारतावरती किंवा भारताच्या शेअर मार्केटवरती त्याचा काय परिणाम होणार आहे आपण पाहणार आहे. आता जनरली जर कुठल्याही देशाचं युद्ध झालं तर युद्ध झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा इम्पॅक्ट असतो तो असतो शेअर मार्केटवरती. आणि शेअर मार्केट जास्त प्रमाणात एक ज्याला आपण डाऊनफॉल येतो थोडासा मार्केटमध्ये फर्स्ट टॅक्स, किंवा त्याला आपण दुसऱ्या भाषेत म्हणतो करेक्शन आले. दुसरा पॉईंट असतो सोन्याची किंमत ही वाढते, म्हणजे फॉर एक्झाम्पल सोन्यामध्ये ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केले त्यांची ग्रोथ ही चांगल्या पद्धतीने राहते. तिसरा महत्त्वाचा पॉईंट, स्टॉक्स डाऊन होतात. फक्त स्टॉक्समध्ये एक स्टॉक्स असतो जो सेक्टर असतो ज्याला आपण म्हणतो डिफेन्स सेक्टर, तो थोडासा चांगल्या पद्धतीने मुवमेंट देण्याचा प्रयत्न करतो पॉझिटिव्ह साईडला. पण नक्की कोणता काय परिणाम भारतावरती होणार आहे आपण आपल्या आत्ताच्या व्हिडिओत पाहतोय. मित्रांनो, मी राम तुमच्या सर्वांचं स्वागत करतो DhanKranti शेअर मार्केटमध्ये. तर सगळ्यात महत्त्वाचा पहिला फॅक्ट म्हणजे डॉलरची प्राईस ही काय होणार आता शेअर मार्केटमध्ये थोडीशी टाईट होणार किंवा इन्क्रीज होत राहणार. कशामुळं? जी आपल्याला लॉसमध्ये नेऊ शकते. कारण आता जर भारताचं सगळ्यात जास्त आयात करण्याचं काय प्रमाण असेल तर तो मेन पॉईंट तो ऐंशी टक्के आपण आयात करतो तेल. मग आता दुसरा पॉईंट आपल्याला असा राहणार आहे का तिथं पण आपली एक निगेटिव्ह बाजू क्रूड, डिझेल, पेट्रोल हे थोडंसं त्यांचं पण रेंज थोडीशी हाय होऊ शकते, प्राईस थोडीशी जास्त किमतीत असू शकते. तिसरं, आता जो मेन कुठला सेक्टर आहे का ज्याच्यावरती बॅड इम्पॅक्ट होईल, तर एक सगळ्यात पहिल्यांदा जे स्टॉक्स आहेत ते तर होतीलच, पण स्टॉक्समध्ये दोन स्टॉक्सचा परफॉर्मन्स तसा राहण्याचे चान्सेस जास्त असतील. एक सगळ्यात पहिल्यांदा ॲव्हिएशन सेक्टर, ॲव्हिएशन सेक्टरमध्ये ऑइलची गरज जास्त असते, त्यामुळे त्यांच्या प्राइसेस थोड्याशा फॉल होण्याचे चान्सेस जास्त राहतील. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा ज्याला आपण म्हणतो कोणत्याही ठिकाणी त्याची गरज आपल्याला चांगल्या प्रकारे आय टीमध्ये लागत असते, मग I T sectors आपण काय होणार आहे जास्त प्रमाणात फॉल होणार आहे. म्हणजे आता तुम्हाला फॉल कुठले होऊ शकतात हे सेक्टर्स अंडरस्टँड झालेत, पण तसंच कोणते स्टॉक्स हे अपसाईडला जाऊ शकतात तर त्यातला एक पहिला जो मेन पॉईंट येतो तो म्हणजे डिफेन्स सेक्टर. आता याच्यामध्ये पॅनिक सेलिंग करायची तुम्हाला गरज नाही, म्हणजे म्युच्युअल फंड असेल तुमची, एस आय पी असेल, याची इन्व्हेस्टमेंट कॉन्स्टंट ठेवा, कारण कुठल्याही देशाचा जर फॉल आला किंवा युद्ध झालं तर तो एक टेम्पररी आहे, तो परमनंट नाही. याच्यात काहीतरी दोन दिवसांनी, चार दिवसांनी, आठ दिवसांनी सेटलमेंट होईल, त्यानंतर ते वरती जातील, तोपर्यंत थोडंफार करेक्शन हे प्रत्येक क्षेत्रात होणार, फक्त डिफेन्स सेक्टर सोडून. इन्व्हेस्टरनी जो विचार करा तो लॉंग टर्मसाठी करा, शॉर्ट टर्मसाठी करू नका. त्यांची इन्व्हेस्टमेंट ही दोन दिवसासाठी नाही, दोन वर्षासाठी, वीस वर्षासाठी, त्यामुळे त्यांनी तिथं एक्झिट करण्याची अजिबात घाई करायची नाही. इथं तुम्हाला बेनिफिट काय आहे, मार्केट घसरले, मार्केटची प्राईस डाऊन झाली तर याचा अर्थ तुम्हाला तो डिस्काउंट प्राईसमध्ये भेटतोय. ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली नाही त्यांनी इन्व्हेस्टमेंट ॲड करायला चालू करा, तिथं तुम्हाला थोडासा करेक्शन पॉईंट्सला एक चांगला चान्स राहील. मार्केटमध्ये पॉझिटिव्ह साईड्स ज्यावेळेस ग्रीप होणार आहेत तो पण त्याच्या अगोदर तुमची इन्व्हेस्टमेंट चांगली राहील. आता इथं गुंतवणूक कोण करतो? Smart investor. आणि जर तुम्ही स्मार्ट इन्व्हेस्टर असाल तर नक्की तुम्ही कोणता स्टॉक्स बाय करणार आहे खाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता कोणता स्टॉक्स तुम्हाला बाय करायचा आहे. आता युद्ध असो किंवा Crash, मार्केटमध्ये काय हो तर तिथे सगळ्यात पहिल्यांदा तुमचा माइंडसेट वर्क करतो. मग माइंडसेट, स्ट्रॅटर्जी ह्या जर गोष्टी तुमच्या असतील तरच तुम्ही शेअर मार्केटमध्ये सक्सेस होणार आहे. मग यासाठी स्ट्रॅटर्जी फिक्स ठेवा. वॉर झाला आहे तर डिफेन्स सेक्टरवरती जाणार आहे. दुसरं अदर कुठल्या गोष्टी आहे जसं का क्रूड ऑइल जसं मी म्हटलं, किंवा ऑइल भारत ऐंशी टक्के काय करतो, ऑइल हा आयात करतो, तर त्या सेक्टर्सला थोडासा तणाव जास्त राहील, याचा विचार करूनच मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. तर चला मित्रांनो, नक्की हा व्हिडिओ कसा वाटला, याचा मार्केटवरती काय परिणाम होणार आहे हे तुम्ही पहा आणि परत सोमवारी मार्केट कसं फॉलो होऊ शकतं हे एक तुम्ही शांततेत पहा. भेटू आपला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.